विडी कामगारांसाठी कामगार मंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही आमदार रोहित पवार यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते आमदार रोहित पवार हे बुधवारी एकवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता रेल्वे लाईन्स पक्ष कार्यालयात बैठकीनिमित्तानं आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी शिष्टमंडळासोबत त्यांची भेट घेतली. यावेळी विडी कामगारांच्या विविध प्रश्नांचा यावेळी विडी कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत त्यांनी माहिती दिली.
सोलापूरसह महाराष्ट्र राज्यातील विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळत नाही. किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळण्यासाठी शासन दरबारी अनेक वर्षापासून प्रयत्न केलेले आहे. त्याच पद्धतीने राज्याचे कामगार आयुक्त यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. परवा दिवशी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. हे सर्व विषय रोहितदादांना समजावून सांगितलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांना तुटपुंजी मजुरीवर काम करावं लागत आहे. महाभयंकर रोगाला देखील न घाबरता त्यांचे कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्यासाठी केवळ माता भगिनी महिलांनी विडी का विडी वळण्याचे काम करून त्यांचे गुजराण करीत आहेत. परंतु शासनाकडून कुठलेही दखल घेताना दिसत नाही. हे सर्व आम्ही माननीय रोहितदादांना समजावून सांगितलेले आहे.
या प्रसंगी माजी महापौर जनार्दन कारमपुरी, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी महापौर मनोहर सपाटे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे आदींनी सोलापूर शहरातील विडी कामगारांना त्वरित न्याय मिळवून देण्याची विनंती केली. त्यावर बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की लवकरच मंत्रालयात कामगार मंत्री आशिष पुंडकर यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी माझा पाठपुरावा असणार आहे. यावेळी शिष्टमंडळात अंबिका गादास, शारदा गुंडेटी, लक्ष्मी गाजुल, सविता गादास, बालाजी बुधारम, सोमनाथ कणकी, नरसिंग संगा, सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी आदींची उपस्थिती होती.